धारा महिला बचत गट आणि सी आर पी I महिला ब- बचत गटाच्या आम्हाला झेंड्या, तिरंगी झेंड्यासाठी आपल्या प्रत्येक ह्याच्यात की प्रत्येक जणाला आपल्या महाराष्ट्र भारताबद्दल प्रत्येकाला अभिमान असला पाहिजे, आपल्या तिरंग्याबद्दल अभिमान असला पाहिजे. म्हणून प्रत्येकाने कोणत्या ना कोणत्या वस्तूचा आपला तिरंगा आपल्या घरात कोणत्या ना कोणत्या नमुन्यानं आपल्या घरावर लाईटिंग टाका, रांगोळी काढा, घरात काही वस्तू तयार करा, पण तिरंगा हे आपला हर घर तिरंगा झालाच पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझा गट आहे शिवसाई स्वयंसहायता महिला बचत गटातर्फे स्टॉल लावलेला आहे हर घर तिरंगा, त्याच्यानिमित्त स्टॉल लावलेला आहे.
बोला, नाव सांगा.
त्या बोलते आता.
संगीता सूर्यवंशी, कुलस्वामिनी महिला बचत गट आणि जनहित संघ यांचा त्याच्यात स्टॉल आहे हा.
तिरंगा. कशाबद्दल लावला स्टॉल?
हर घर तिरंगा.
बरं, ठीक.